नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी शो चांगलाच चर्चेत आहे. या शोमध्ये अनेक मुद्द्यांवरून जोरदार भांडण होत असतात. आता बिग बॉसमधील भांडणावरून चाहत्यांमध्ये देखील जोरदार युद्ध रंगले आहे. अंकिता वालावलकर मालवणी भाषेत बोलल्यामुळे हा सगळा वाद सुरू झाला. लोक आता थेट बिग बॉसला प्रश्न विचारत आहे. मित्रांनो, एका भांडणामध्ये अंकिता मालवणी भाषेत बोलत होती. यावेळी अरबाज आणि निक्कीने ही मालवणी मराठी भाषा नाही, ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे असे सांगत अंकिताला थांबवले. त्यामुळे चाहत्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. निक्कीला सुद्धा नीट मराठी बोलता येत नाही, ती हिंदीत बोलते असे चाहते म्हणतात. अरबाज सुद्धा पूर्ण हिंदीत बोलतो, मध्ये मध्ये मराठी बोलतो. वैभव चव्हाणने देखील मालवणी भाषेचा अपमान केला आहे आणि यांना सपोर्ट केला. त्यामुळे या तिघांना लोक ट्रोल करत आहेत. ज्यांना स्वतः मराठी बोलता येत नाही, मराठीबद्दल माहीत नाही, अशा लोकांना बिग बॉसमध्ये का घेतलं असा प्रश्न चाहते विचारत आहे. बिग बॉसमध्ये एक रशियन स्पर्धक एरिना देखील आहे. सोशल मीडियावर नेटकरी या वादग्रस्त वक्तव्यावर आपली नाराजी व्यक्त करत आहे. बिग बॉस मराठीच्या मालवणी ही मराठी भाषा नसल्याचे काही हुशार स्पर्धकाचे म्हणणे आहे. सोशल मीडियावर त्यांचा उदो उदो करण्यात आला आहे. एक चाहती म्हणाली, मालवणी ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे का? महाराष्ट्रामध्ये राहून एवढं समजत नसेल तर बिग बॉस मराठीमध्ये येण्यास हे खरंच पात्र आहेत का? अंकिता, तू बोल मालवणी, संपूर्ण महाराष्ट्र तुझ्यासोबत आहे. तर बिग बॉसमध्ये मालवणी भाषेचा अपमान झाला आहे. मालवणी ही शुद्ध मराठी भाषा आहे असे देखील नेटकऱ्यांनी म्हटले आहे. मित्रांनो, नेटकरी प्रचंड संतापले असून वैभव चव्हाणला ह्या घराबाहेर काढा, नाही तर हा शो बंद करा असे देखील म्हटले आहे. अरे त्या वैभवला भाषेतला श श कोणता हे कळत नाही, तो काय तोंड वर करून बोलतो असे देखील एका चाहत्याने म्हटले आहे. निक्की आणि अरबाजला बाहेर काढा, मालवणी भाषा ही कोकणची शान आहे, या दोघांना आधी बाहेर काढा आणि वैभव चव्हाणला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा, नाही तर हा शो बंद करा असे देखील चाहत्यांनी संताप व्यक्त करत म्हटलं आहे. तर मित्रांनो, या सर्व प्रकरणावर आपले काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.